तुम्ही बघू शकता मित्रांनो, पंढरपूरची माघवारी निघाली आहे गंधोरा मार्गे पंढरपूर. तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, पंढरपूरला जाणारी माघवारी निघाली आहे गंधोरा मार्गे, बघू शकता. चला जाऊ द्या. आता निघाले आहे पालखी पंढरपूर. पंढरपूरला पायी पायी जात आहे माघवारी दोन हजार सव्वीसची पालखी निघाली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पंढरपूरला पायी चालत जाणार आहे पालखी आहे माघवारी, गंधोरा मार्गे पंढरपूर.